नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव शहरामध्ये वडगाव नगर परिषद वडगाव यांच्या वतीने पेठवडगाव शहरात भव्य मतदान जनजागृती अभियान रॅली आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमांमध्ये शहरातील शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींचा सहभाग लक्षणीय होता. ही रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. शहरातील सर्व मतदारांना 100% मतदान करण्याचे आवाहन करण्यात आलं. 2 डिसेंबर 2025 रोजी होणाऱ्या मतदानाची वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. शहरातील स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसिडर संतोष सनगर, वडगाव नगर परिषदेचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना स्वच्छ व हरित नमस्कार. वडगाव नगर परिषद वडगाव यांच्या वतीनं सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं आपल्या वडगाव शहरामध्ये नगर परिषदेच्या वतीनं नगर परिषदेचे सन्माननीय प्रशासक तथा मुख्याधिकारी आदरणीय सुमित जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जनजागृती अभियानाचं आयोजन केलेलं आहे. या अभियानांतर्गत वडगाव शहरात विविध जनजागृती उपक्रमांचं, जसं की जनजागृती स्पर्धा, जनजागृती रॅली, विविध पथनाट्य, तसंच विविध शाळा व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून जनजागृती उपक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. त्याच अनुषंगानं आज वडगाव शहरात जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं. संपूर्ण वडगाव शहरातून आज ह्या जनजागृती रॅलीचं आयोजन केलेलं आहे. अगदी यशस्वीरित्या वडगाव शहरातील विविध शाळा व महाविद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत ही रॅली संपन्न झाली. येणाऱ्या सार्वजनिक निवडणूक 2025च्या अनुषंगानं आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की मतदान आपला अधिकारही आहे व जबाबदारी आहे, तर ती आपण अवश्य पार पाडा आणि लोकशाही बळकट करा. धन्यवाद.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
चला मतदान करूया.
लोकशाही बळकट करूया.
आपले मत आपले मत.
आपला अधिकार.
शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून प्रतिनिधी विकास कांबळे.